Hello, नमस्कार. मी राजश्री तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी नाव चेंज करून माझं rajshree Tapase ठेवलं आहे, कारण खूप जणांना सांगताना मला प्रॉब्लेम व्हायचा आणि त्यांना जे नाही का ज्यांना बिलकुल हे कळत नाही किंवा नाव की काय टाकलंस काय नाही म्हणून मी नाव चेंज करून टाकलं आहे. तर होप सो तुम्हाला आवडेल. तर मी एक makeup look शेअर करणार आहे तुमच्यासाठी. आता सणवार खूप सुरू झाले आहेत आणि आपल्याला makeup look कोणता करावा त्याच्यासाठी कळत नाही आहे. तर मी स्टार्टिंगपासून सुरू करणार आहे, जे की तुम्हाला सर्वांना चांगलं जमेल आणि बिगनरसाठी खूप छान असं makeup look शेअर करणार आहे मी. तर चला आपण वळूया. तर आधी करून घेणार आहे, आपलं रोजचं रुटीनच आपल्याला शेअर मी करणार आहे तुमच्याशी. आणि म्हणजे सर्वात आधी काय लावायचं, तर सर्वात आधी टोनर. हे टोनर मी यूज करत असते, जे की आहे डर्माडॉकचं आणि हे सॅलिसायलिक ॲसिड ऑइली स्किनसाठी आहे. तर मी हे अशीच अप्लाय करते, तुम्ही पाहू शकता. ते असं लावून झालं आहे. त्यानंतर मी काहीच न लावता माझा हा टोनर म्हणजे makeup look दाखवणार आहे. सिम्पल आहे आणि हा लिप बाम यूज करणार आहे. लिप बाम सर्वात आधी लिप बामच लावून घ्यायचा, त्याने आपले हायड्रेटसाठी लिप बाम आधी यूज करायचा आणि त्याच्यानंतर मी टोनर यूज केला. त्यानंतर ऑइली स्किनसाठी लाईट मॉइश्चरायझर आहे, खूप छान आहे, नॉन स्टिकी आहे, म्हणजे लॉंग लास्टिंग पण आहेच. तर इथे मी अप्लाय करून घेते. makeup करताना कधीही आईस तुम्ही लावू शकता, कारण त्याच्याने हायड्रेट राहतं. ऑइली स्किनवाल्यांसाठी खूप बेनिफिशियल आहे. सध्या मी लावत नाहीये, तुम्हाला घाईमध्ये दाखवते. मुलं खूप आवाज करतायत. असं आपलं हायड्रेट झालं आहे, मॉइश्चरायझर लावून झालं. त्यानंतर मला खूप फेवरेट आहे हा Sunscreen आणि याची क्वालिटी खूप छान आहे. आणि याच्यात बघा PA triple plus आहे, UVA आहे, UVB पण आहे, 50 SPF 50 आहे हे. म्हणजे तुम्ही बाहेर देखील लावू शकता, घरात देखील. पण मी घरात लावते आणि बाहेर कधी जातच नाही जास्तीत जास्त. बाहेर गेलं की तुम्हाला माहितीच आहे की ते सनस्क्रीन, तर मी व्हिडिओज तर टाकतेच. आणि आधीचा मी रक्षाबंधनचा व्हिडिओ टाकला होता, खूप जणांना आवडला तो. तर तुम्हाला आवडला तर नक्की पहा तुम्ही पण. खूप छान धम्माल मस्ती आहे माहेरची. तुम्ही देखील असंच करतात पण धम्माल मस्ती. आम्ही तर खूप छान मज्जा करतो आणि खूप छान वाटतं ना.
हा.
सनस्क्रीन लावून झाला आहे. लागेल थोडा वेळ थांबावं लागेल, त्यामुळे मी
दादा, आपण बर्फात गेलो होतो ना काल रेनकोट घालून.
त्यानंतर मी हे प्रायमर लावणार आहे. 7 6चं प्रायमर आहे हे आणि खूप छान आहे. मी त्याच्या आधी तुम्हाला हे प्रायमर दाखवलं होतं, जे की माझ्यासाठी ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, कुठेही जाऊ शकते मी घेऊन. हे खूप छान आहे. म्हणजे 3 in 1 आहे, 4 in 1 आहे त्याच्यात, सॉरी. आणि हे फक्त प्रायमर आहे. हे ना ग्लो परफेक्टर ग्लो आहे, फेस परफेक्टर ग्लो आहे त्याच्यात. तर हे मी ज्यांना ओपन पोर्स वगैरे आहे त्यांच्यासाठी खूप छान आहे की ज्याने ना makeup बेस आपला छान बसतो. इथे असा फॉरहेड आणि जास्तीत जास्त आपल्याला इथे लावायचा आहे लिप्स. तर मी प्रायमर अप्लाय करून झाला. हे आहे makeup फिक्सर आणि आधी लॉंग लास्टिंग makeup साठी आपल्याला फिक्सर यूज करायचा आहे आणि खूप छान आहे. याचा आहे इनसाइडचा आहे हा, तुमच्या मदतीने स्पंजवर स्प्रे करून, कारण नंतर देखील आपल्याला लावायचं, पण आता सध्या असं लावून घेते जेणे सगळीकडे स्मज नाही होत. स्पंजच्या मदतीने झाला आहे आपलं. त्यानंतर मी लावणार आहे स्टुडिओचा फाउंडेशन. खूप छान आहे, मी आत्ताच घेतला आहे. खूप छान प्रोडक्ट आहे हे आणि याचा शेड आहे NC37 आणि खूप मस्त असं लॉंग लास्टिंग ऑल स्किनसाठी आहे. तर इथे मी आपल्याला सणावारासाठी जास्तच makeup म्हणजे फाउंडेशन लावायचं आहे. त्याच्या आधी त्याच्यामध्ये मी यूज करणार आहे NYBचं स्ट्रोब क्रीम. खूप छान अशी स्वस्तात मस्त अशी स्ट्रोब क्रीम मिळते आणि खूप सगळीकडेच अवेलेबल आहे. ॲपवर प्रॉडक्ट मिळतात हे आणि छान प्रॉडक्ट असतात, त्यामुळे ते लवकर लवकर दुसरीकडे मिळत नाही. शॉपमध्ये वगैरे ऑनलाईनही तुम्हाला घ्यावं लागेल. हवी असेल तर लिंक मी देईनच. गुलाब साबण आहे.
मम्मा, मी नाही घेत. दादा, मला पण देईल का?
मानेला देखील आपल्याला लावायचं आणि कानाला, म्हणजे हायलायटेड एरियामध्येच लावायचं आपल्याला. आणि त्याआधी म्हणजे आपला स्टेप जर makeup चाच फक्त बघायचा असला तर आपल्याला फक्त पहिले प्रायमर, त्याच्यानंतर आपल्याला फिक्सर लावायचं तर लावायचं, हे ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर आपण लगेच फाउंडेशन लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये स्ट्रोब क्रीम मिक्स करू. आणि प्रायमरच्या नंतर तुम्ही कन्सिलर देखील इथे इथे लावू शकता, जे की तुम्हाला मी आधी दाखवलं होतं. हे बघा, फाउंडेशन खूप नॅचरली आहे, छान look देतो आणि शाईन पण झाली आहे, तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी लूज पावडर यूज करणार आहे. हे आपलं loose powder all day favourite आहे आणि ह्याच्यात शेड देखील तसाच आहे आपला. माझा व्हाईटिश कलर आहे तसाच आहे, जास्त ब्लॅक पण नाही आहे. त्यामुळे इथे पावडर घेत आहे मी, घेऊन अशी लावत आहे. ते आपल्याला असं का लावायचं कारण त्या कॉन्टरिंग शेप दिसतो, त्यामुळे आधी ह्यालाच लावून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही सगळं तोंडाला लावून घेऊ शकता. वाटत असेल तुम्हाला जास्त पावडर झाली, जास्त नाही आहे, तसं कानाला लावून.
तर बघा, असा पावडर लावून झाले आहे आपली पावडर. त्यानंतर ब्रशच्या ब्रश घ्यायचा आहे आणि हे मस्त ब्रश मिळाला आहे, खूप छान आहे. ही सगळी पावडर रिमूव्ह करायचं आहे. आज आहे सोमवार, लास्ट सोमवार आहे आज. आणि जेवण वगैरे सकाळीच बनवलं, उपवासाचं काय बनवलं नाही, म्हणून म्हटलं makeup look तुमच्याशी शेअर करायचं. बघा, पूर्ण अशी पावडर करून घेते आणि त्याच्या आधी घेणार आहोत. आयब्रो फिटिंग करण्यासाठी आपल्याला हा आयब्रोचा मिळतो, म्हणजे आयब्रोचा कलर मिळतो, कलर म्हणते मी, तो असा फुटून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली आपल्याला लिक्विडमध्ये पण मिळतो. हे बघा, मस्त असा शेप येतो त्याने. काय बाबू, थांब ना मम्मी, काय करायचं? नाही नाही, नंतर मग मी तुझ्याशी नाही बोलणार. येऊ नको, नको पाठीमागं, कॅमेरा दिसेल. डुकू सरक, डुकू सहा तिकडं, लोक मारतील लवकर, जा उतर खाली. त्यानंतर आपल्याला कोण करायचा भिकाऱ्याने का करायला लागलं? मला मी मस्कारा लावत नाहीये. त्याच्यानंतर हे त्याच्याखाली काजळ देखील आहे, तर मी ते लावत नाहीये. आणि त्यानंतर मी काजळ लावून घेते. NYBचं आहे, खूप छान आहे, लॉंग लास्टिंग आहे. मी लावणार. रोजी पागल बिगल का केला माझं काय पण. त्यानंतर लिपस्टिक लावून घेते.
Blusher असं असेल किंवा नसेल, माझ्याकडे तर आहे, पण तुमच्यासाठी हे फेक आहे. हे स्ट्रोब क्रीम मिक्स करून आपण ब्लश देखील बनवू शकतो. खूप असे म्हणजे प्रोडक्ट आहेत की त्याच्यामध्ये ना आपण कोणते तरी प्रोडक्ट मिक्स करून कोणताही एक शेड किंवा काहीतरी बनवून तयार होतो. तर इथे बघा, मी असा आधी पण एकदा एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की ब्लश कसं बनवायचं आणि हे असं अशा प्रकारे पण ब्लश बनतं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण मॉइश्चरायझर लावलं. हे बघा, असं मॉइश्चरायझर लावलं. तुम्हाला एक प्रकार दाखवतो ब्लशचा. हे करते म्हणजे असं मानेला लावून घ्यायचं.
नाही.
मुलाला स्कूलला पण पाठवायचं मला. इथे आपलं पावडर थोडा वेळ असं लावून घ्यायचं, कारण स्ट्रॉंग बनतं ते. इथे बघा, असं पावडर तुम्हाला लावून दाखवते, जेणेकरून आपल्याला शेड कॉन्टोरचं शेप कसं येईल त्याच्यामुळे. तर मी दुसरीकडे बघत असेल तर तुम्हाला वाटत असेल, पण ते कॅमेरावरती ठेवला होता जरा.
सगळ्यात आहे ना, जवाहरलाल सगळ्यात इंडियाचा मिनिस्टर कोण आहे?
बघा, असा आपण शेड लावला,
तो तू बोल, इंडियाचा मिनिस्टर. अरे बोलतोय इंडियाचा महात्मा गांधी कोण? बोल.
तुम्ही पाहू शकता याच्याने. आणि हे नंतर असं
कोणी गलत बोलतो ना. तर आता तू बोल, आता हे बोलतो हा. इंडियाचा
बघा, तर आपला makeup look थोडासा झाला आहे.
मिनिस्टर कोण? जवाहरलाल.
आणि त्यानंतर मी हे कुठे गेला माझं टिकली, तर आपलं देखील तुम्ही लावू शकता. सणावारासाठी खूप छान असे आहे. पण मी इथे रेड कलरची नाही लावणार, ब्ल्यू कलर साडीचा कलर जो आहे तोच लावणार आहे, खूप छान कलर दिसण्यासाठी.
बघा, मस्त असा makeup look झाला आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला ज्वेलरी वेअर करून दाखवते. तर इथे आपला सिंदूर राहिला आहे, मी विसरली, तर तुम्ही ना मात्र नका विसरू. बघा, आता हा makeup look झाला आहे. सिंपल आहे, काही जास्त वस्तू लागले नाही, पण मी प्रयत्न केला आहे की थोड्यात थोडं आपलं makeup look शेअर करावा. आणि तर इथे मी गळ्यातलं वगैरे तुम्हाला घालून दाखवते आहे. हा आहे फायनल look. तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा, कमेंटमध्ये सांगा. आणि मी हा सिंपल साडीवर सिंपल look शेअर केला आहे. आणि इथे असं लावलं आहे, तुम्ही खाली देखील ठेवू शकता. तर सोन्याचं कानातलं घातलं म्हणून काढलं नाही आणि
हे का नाही लावलं?
लावले ठेव. तर इथे हा look माझा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि मी फोटो अपलोड करते तुमच्याकडे. तर असा हा सिंपल makeup look मी केला आहे. आणि याच्यानुसार मी नाकातले नथ असे काढले होते आणि ह्याच्यामध्ये हे बांगड्या देखील आपण घालू शकता. तर हे मी असं घातलं आहे. इथे बघा, सिंपल असं हातातलं ठेवलं आहे. ते बघा, मी हे नाकातलं देखील मी काढलं होतं, पण मी हे नंतर घालून दाखवते आणि फोटो तुम्हाला अपलोड करून दाखवते. तर कसा वाटला माझा makeup look, like share subscribe करा. आणि बघा, बाय. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Like, share, subscribe.